कुंभ राशीचे पुरुष पती म्हणून कसे असतात, त्यांचा स्वभाव आणि बरेच काही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीचे पुरुष स्वभावाने विशिष्ट आणि थोडेसे वेगळे असतात. त्यांचे विवाहित जीवन बहुधा त्यांच्या अनोख्या दृष्टिकोनामुळे आणि स्वतंत्र स्वभावामुळे वैशिष्ट्यपूर्ण ठरते. पती म्हणून त्यांचा स्वभाव, विचारसरणी, वागणूक आणि नात्यांतील भूमिका यांचे सखोल माहिती आज आपण पाहणार आहोत. 1. स्वतंत्र विचारसरणी आणि वर्ष. कुंभ राशीचे पुरुष स्वाभाविकपणे स्वतंत्र विचारसरणीचे असतात. त्यांना आपल्या जीवनात कोणाच्याही हस्तक्षेपाची फारशी गरज वाटत नाही. पती म्हणून ते आपल्या पत्नीला देखील तिच्या स्वतंत्र विचारांना आणि निर्णयांना आदर देतात. त्यांना जोडीदाराच्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा आदर करताना दोघांमध्ये एक परस्पर विश्वास ठेवणे अधिक महत्त्वाचे वाटते. कुंभ राशीचे पुरुष सहजीवन या संकल्पनेत विश्वास ठेवतात. ते आपल्या जोडीदारावर अवलंबून राहत नाहीत आणि स्वतःच्या निर्णयांवर ठाम असतात. हीच स्वतंत्र विचारांची गोष्ट कुटुंबातील इतर सदस्यांसाठी प्रेरणादायी ठरू शकते. 2. भावनिक स्थिरता आणि संयम. कुंभ राशीचे पुरुष भावनांच्या बाबतीत संयमित असतात. ते आपल्या भावना सहजपणे व्यक्त करत नाहीत. त्यामुळे पती म्हणून कधी कधी त्यांच्या जोडीदाराला असे वाटू शकते की ते थोडेसे अलिप्त किंवा भावनाशून्य आहेत. मात्र प्रत्यक्षात त्यांचा भावनिक बांधिलकीवर दृढ विश्वास असतो. ते एका दीर्घकालीन स्थिर नात्याचे स्वप्न बाळगतात. कधी भावनिक वातावरण निर्माण झाले तरीही ते तर्कशुद्ध पद्धतीने संवाद साधून समस्येचे निराकरण करतात. त्यांचा धीरगंभीर स्वभाव जोडीदाराच्या नात्यात स्थिरता आणतो. 3. नाविन्यपूर्ण आणि सर्जनशील दृष्टिकोन. कुंभ राशीचे पुरुष नवकल्पनांना प्राधान्य देतात. त्यांना नवीन तंत्रज्ञान, कल्पना आणि आव्हानांचा सामना करणे आवडते. पती म्हणून ते आपल्या विवाहित जीवनात सतत नवीन अनुभव जोडण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांनी घेतलेली ही नाविन्यपूर्ण भूमिका नात्याला ताजेपणा आणते. उदाहरणार्थ, ते आपल्या जोडीदाराला नवीन ठिकाणी फिरायला नेणे, एखादा नवीन छंद जोपासण्यासाठी प्रोत्साहित करणे किंवा कुटुंबासाठी काहीतरी अनोखे करण्याचा विचार करू शकतात. असा त्यांचा दृष्टिकोन असतो. 4. मित्रपण आणि उदार स्वभाव. कुंभ राशीचे पुरुष केवळ पती म्हणूनच नाही तर एक विश्वासू मित्र म्हणूनही उत्तम भूमिका निभावतात. त्यांच्याशी संवाद साधणे सोपे असते. पती म्हणून ते आपल्या जोडीदाराशी मोकळेपणाने चर्चा करतात आणि त्यांच्या विचारांना महत्त्व देतात.
ते कठीण प्रसंगांमध्ये देखील आपली उदारता आणि सहनशीलता जपतात. त्यांच्या स्वभावातील मैत्रीपूर्णपणा जोडीदाराला त्यांच्या सहवासात सुरक्षित वाटतो. 5. प्रगत विचारसरणी आणि सामाजिक जाण. कुंभ राशीचे पुरुष प्रगतिशील आणि समकालीन विचारसरणीचे असतात. त्यांना परंपरागत बंधनांपेक्षा आधुनिकता आणि नवनवीन संकल्पनांचा स्वीकार अधिक प्रिय असतो. पती म्हणून ते आपल्या पत्नीला नेहमी समानतेचा दर्जा देतात आणि कोणत्याही प्रकारच्या भेदभावाला विरोध करतात. ते सामाजिक आणि मानवी समस्यांबद्दलही जागरूक असतात. अशा पतीसोबत राहणे म्हणजे केवळ वैयक्तिक सुखासाठी नव्हे तर सामाजिक कार्यातही सहभागी होण्याची प्रेरणा मिळते. 6. तणावमुक्त जीवनशैली. कुंभ राशीचे पुरुष तणावमुक्त जीवनशैली जगण्यावर भर देतात. त्यांना छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद विवाद करणे आवडत नाही. ते स्वतःच्या मानसिक शांततेसाठी आणि आपल्या जोडीदारालाही शांततेने जगण्यासाठी प्रोत्साहन देतात. त्यांचा असा दृष्टिकोन कुटुंबातील वातावरणाला सौहार्दपूर्ण आणि आनंदी ठेवतो. कोणत्याही कठीण प्रसंगातही ते धीराने आणि संयमाने परिस्थिती हाताळतात. 7. आधुनिक तंत्रज्ञान आणि ज्ञानवृद्धीचे आकर्षण. कुंभ राशीच्या पुरुषांना तंत्रज्ञान, विज्ञान आणि नवनवीन शोधांबद्दल विशेष आकर्षण असते. ते सतत शिकण्यास आणि स्वतःला अद्ययावत ठेवण्यास तयार असतात. पती म्हणून ते आपल्या जोडीदारालाही विविध क्षेत्रांतील नवीन गोष्टी शिकण्यासाठी प्रेरित करतात. त्यांच्या या सवयीमुळे कुटुंबात एक ज्ञानवृद्धीचे वातावरण निर्माण होते, ज्याचा फायदा मुलांनाही होतो. 8. थोडासा अलिप्त स्वभाव. कुंभ राशीच्या पुरुषांचा स्वभाव कधी कधी अलिप्त वाटू शकतो. त्यांना सतत प्रेम व्यक्त करणे आणि भावनात्मक संवाद साधणे जड जाऊ शकते. त्यामुळे काही वेळा जोडीदाराला त्यांच्यात भावनिक अंतर असल्यासारखे वाटू शकते. मात्र ते आपल्या जोडीदारावर खूप प्रेम करतात आणि संकटसमयी सदैव त्यांच्यासोबत राहतात. त्यांच्या या स्वभावाचा अर्थ असा नसतो की ते नात्याप्रती गंभीर नाहीत, तर ते भावनिक ओढ कमी दर्शवण्याच्या पद्धतीने वेगळे आहेत. 9. संवाद कौशल्य आणि निष्पक्षता. कुंभ राशीचे पुरुष उत्तम संवादक असतात. ते कोणत्याही गोष्टीवर शांतपणे आणि तर्कसंगत चर्चा करू शकतात. त्यांना कोणत्याही परिस्थितीत निष्पक्ष राहणे आवडते. पती म्हणून ते वादविवादात किंवा निर्णय प्रक्रियेत नेहमी दोन्ही बाजूंचा विचार करतात आणि मग निर्णय घेतात. त्यांच्या या स्वभावामुळे नाते अधिक मजबूत होते, कारण त्यांचे निर्णय हे नेहमी सन्माननीय आणि नीतिमूल्यांवर आधारित असतात. 10. अनोख्या आवडीनिवडी. कुंभ राशीच्या पुरुषांना नेहमीच विशिष्ट प्रकारच्या आवडीनिवडी असतात. त्यांना एखाद्या विशिष्ट छंदात रमायला आवडते, जसे की वाचन, तंत्रज्ञान, समाजसेवा किंवा इतर बौद्धिक उपक्रम. पती म्हणून ते आपल्या जोडीदारालाही अशा उपक्रमांमध्ये सहभागी करून घेण्यासाठी प्रेरित करतात.
त्यांची आवडीनिवडी कधी कधी परंपरेपासून वेगळी असते, पण ती नेहमीच नात्यात नवीन गोष्टी आणते. 11. परंपरांबाबत थोडेसे बंडखोर. कुंभ राशीचे पुरुष परंपरागत रूढी आणि रीतिरिवाजांबद्दल फारसे आकर्षित नसतात. त्यांना जुन्या प्रथांपेक्षा नव्या विचारांवर विश्वास असतो. पती म्हणून ते आपल्या पत्नीशी एक समर्पक नाते निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करतात, जे त्यांच्या स्वतःच्या नियमांवर आधारित असते. त्यांना समाजातील गोड मानलेल्या परंपरांवर चालण्याची गरज वाटत नाही. मात्र जर त्यांच्या जोडीदाराला एखादी परंपरा महत्त्वाची वाटत असेल तर ते ती आवर्जून मानण्याचा प्रयत्न करतात. 12. प्रेमात एकनिष्ठता आणि समर्पण. कुंभ राशीचे पुरुष जेव्हा प्रेम करतात तेव्हा ते पूर्ण समर्पणाने करतात. ते जर का एकदा कोणावर प्रेम केले तर त्या नात्याशी ते एकदम प्रामाणिक राहतात. पती म्हणून ते आपल्या जोडीदारासाठी सदैव समर्पित असतात आणि तिच्या गरजांकडे लक्ष देतात. त्यांचा नात्याबद्दलचा दृष्टिकोन दीर्घकालीन आणि शाश्वत असतो. ते फक्त रोमॅन्टिक क्षणांवर नाही तर नात्यातील स्थिरतेवर भर देतात. कुंभ राशीचे पुरुष पती म्हणून स्वाभाविक, नाविन्यपूर्ण आणि प्रगत विचारांचे असतात. त्यांचा दृष्टिकोन स्वतंत्रता, समता आणि परस्पर विश्वासावर आधारित असतो. त्यांच्यासोबतचे विवाहित जीवन हे एक साहस असते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.